परी, काय केलंय तू? गाड्या विकायला ठेवल्यात का?
हा.
अच्छा, खूप साऱ्या गाड्या विकायला ठेवल्यास.
दहा गाय, दहा.
दहा गाड्या आहेत का?
हा.
बरं, आम्हाला कोणती गाडी?
चौदा गाय, चौदा.
दहा आहेत की चौदा आहेत?
दहा, दहा मध्ये चौदा.
अच्छा, दहा म्हणजे चौदा. अच्छा, थांबा, बघू दे आम्हाला कोणती गाडी घ्यायची.
हा.
आम्हाला ही येल्लो कार आवडली आम्हाला. किती रुपयाला दिली?
ही शं शंभरला.
अच्छा, शंभरला दिली येल्लो कार?
नाही, अं, शंभरला, शंभरला, हम्म, हम्म, शंभरला पन्नासला, शंभरला पन्नास.
अच्छा, म्हणजे पन्नास आणि शंभर अशा दोन टाईपच्या गाड्या तुमच्याकडे आहेत गाड्या. मग आम्हाला ना शंभरवाली द्या, आम्हाला आवडली.
हा, शंभरला.
थांबा, आमच्याकडे भरपूर पैसे आहे बघा.
मला पण दे इथे ठेवायला.
हा ठीक आहे, मी तुम्हाला शंभर रुपये देते. हा.
भरपूर पैसे दे.
हो, भरपूर देते. हे घ्या, हे घ्या शंभर रुपये.
हा, आधी मोठे मी तुला.
हा, मोजून घ्या, मोजून घ्या. शंभर रुपये बरोबर आहेत.
एक, दोन, तीन, सहा, सात, आठ, आठ, आठ.
किती आहे? प- शंभर रुपये झाले ना?
असं म्हणून
हा, क्या कार देऊन टाका आता आम्हाला.
सामान नाही ठेवते.
हा, नीट ठेवा पैसे.
असे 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 असे.
बरोबर आहेत ना?
त्याबरोबर.
ठीक आहे, द्या आम्हाला कार.
का का दे देते आम्हाला.
हा, द्या.
का दिले ना मगाशी करतो तो.
आता पुन्हा द्या, आम्ही तुम्हाला पुन्हा पैसे दिले ना.
बस देऊ का बस?
बस बस कशी दिली?
ही बस अं, तीसला पाव.
तीसला पाव?
हा.
अहो, एक बस कितीला दिली?
अरे, शंभर.
किती रुपयाला? शंभरला बस पण?
हा.
बरं, एक मिनिट हा.
हा, एक बस शंभर.
अ, शंभरला आहे का? बरं, एक मिनिट बघते शंभर रुपये आहेत का माझ्याकडे.
शंभर रुपये माझ्याकडे आहे.
पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. अ, एक काम करा, आमच्याकडे एकशे दहा रुपये आहेत. मला दहा रुपये रिटर्न द्या मग तुम्ही.
हा, दहा रुपये दे. हा, मोठे आधी.
रिटर्न द्या. हा, मोजून घ्या.
एक, दोन, थांबा. दोन.
अहो, ते एकशे दहा रुपये आहेत, मोजून दिलेत तुम्हाला.
मी मग
आम्ही काय कमी देणार नाही पैसे तुम्हाला.
तुम्हाला कमी नाही देत.
नाही देणार.
एक
आम्हाला दहा रुपये रिटर्न देता का मग?
देते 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 तुम्हाला.
शंभरला बस आहे ना? हा, द्या. हो, द्या.
देते.
पैसे मला खूप साठले हो, भरपूर पैसे साठले.
पैसे साठले. हा
द्या दहा रुपये रिटर्न द्या आणि द्या बस पॅक करून.
पॅक करून नाही ठेवायची आती, फक्त मांडून दात मांडून द्यायचं, फक्त मांडून, पैसे नाही कापायचे नाही, कापतच नाही.
अच्छा, मग तुम्ही फक्त आम्हाला बांधून देणार आहे बस?
हा
अच्छा द्या मग, चालेल, काय करणार.
चालेल, काय करणार
हो बांधून द्या, काय करणार, द्या.
टमा घे
आणि हे द्या दहा रुपये रिटर्न द्या आमचे, एकशे दहा रुपये दिले होते आम्ही तुम्हाला, द्या.
दाल घे.
ठीक आहे, चला नेक्स्ट कुठली आता गाडी घेऊ आम्ही? कुठली गाडी चांगली आहे?
ने माझी करायची गाडी
ती तुटली हो, ती नको, खूपच तुटली आहे ती, चालत पण नाही, आम्हाला नाही आवडली.
चालत पण सेम एकदा चालून नाही लेटर साठी ना आपण थोडंसं रिपिंग करून देऊ.
एवढी कशी तोडली तुम्ही तिला? अच्छा, रिपेअरिंग करून घ्यायचं गाडीला? तुम्ही देता का रिपेअरिंग करून पण?
नाही तो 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 ड्रायव्हर नाही ना आपल्याकडे.
अच्छा, स्क्रूड्रायव्हर नाही आहे म्हणून रिपेअरिंग नाही होणार का? मग एक अच्छा, दुकानात जावं लागेल रिपेअरिंगसाठी.
दुकानात जावं लागेल मग. हा इथे इथे
तुमच्याकडे नाही करून भेटत का रिपेअरिंग? तुमच्याकडे नाही करत?
नाही.
नाही करत. मग एक काम करा, दुसरी घेतो आम्ही, ठीक आहे.
हा
आम्हाला कुठली द्या बरं?
मी देऊ ॲम्ब्युलन्स.
ही हा ॲम्ब्युलन्स चालेल. ॲम्ब्युलन्स चांगली आहे का?
हा चांगली.
जरा बघू का आम्ही चालते का?
थांब थांब थांब
जरा दाखवा चालून.
इथे चालते
हां हां चालते चालते, घ्या.
म्हणजे
द्या. कितीला दिली ॲम्ब्युलन्स मग?
आम देते
ॲम्ब्युलन्स कितीला दिली हो?
कितीला?
किती रुपयाला?
दोनशे दोनशे
दोनशेला ॲम्ब्युलन्स? बापरे, शंभरला द्या ना.
शंभरला शंभरला बघते आहे का?
अहो शंभरवाले ॲम्ब्युलन्स द्या.
हा बघते शंभर आहे का?
काय बघता ते?
शंभर आहे का बघते.
अहो पैसे नाही, ॲम्ब्युलन्स द्या शंभर रुपयाला द्या.
हा देते देते तुला मी.
बरं मी तुम्हाला दोनशे दे, तुम्हाला शंभर रुपये रिटर्न द्या, ठीक आहे.
हा देते देतात तुम्हाला.
हे घ्या.
आम्हाला हे बघ आहे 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 ते बघ ते बघ देते तर
आहे का? बरं बरं, मग शंभरला देता ना आम्हाला ॲम्ब्युलन्स?
हा शंभरला देते.
ठीक आहे, द्या.
दोन
चांगले तुम्ही भाव वगैरे कमी करता गाड्यांचे. हम्म.
भाऊ मला करतात ते लोक, भाऊ मला करतात ते लोक, ते लोक करतात नाही.
अच्छा, भवानी करता. हां अच्छा, हा बाकी कोणी कमी नाही करत?
बाकी कमी
नाही, एवढं कमी नाही करत कोणी, दोनशेचे शंभर
एवढं कमी नाही एवढं
द्या. चला जाऊ दे, हे घ्या दोनशे रुपये आणि मला शंभर रुपये परत रिटर्न द्या.
देते पैसे नाही.
घ्या पैसे घ्या आधी. हां द्या आम्हाला ॲम्ब्युलन्स.
आम्हाला इथे होत्या मोजू दे.
हा इथे ठेवा. हा मोजून घ्या दोनशे रुपयात.
एक दोन दोन, तीन, तीन आहे.
कमी झाले का हो?
कमी झाले. एवढं कमी
जाऊ दे अहो, तेवढेच उरले आता, घेऊन टाका, जाऊ दे. द्या ना तेवढ्या याच्यामध्ये.
एवढा पुरला नाही पैसे.
तुम्हाला पुरणार नाही एवढे?
एवढे पाचशे
पण आता आमच्याकडे येईल तेव्हा देऊ आम्ही. आता एवढ्यामध्ये देऊन टाका ॲम्ब्युलन्स.
हा एवढा देऊन देऊ.
हां, देऊन टाका.
ते लोक देतात ना पैसे,
देतात का तुम्हाला बाकीचे?
बाकीचे देतात. मी जाते ना,
तुमच्याकडे कुठे जाता तुम्ही?
मी रिपिंग करा माझी भाषेला पैसे देतात ते, ते पैसे देतात.
अच्छा, तुम्ही जाता रिपेरिंग? पैसे देतात? तुम्ही रिपेरिंगला पण जाता का गाड्या रिपेरिंगला?
हा, ही माझी भाषा
अच्छा, ॲम्ब्युलन्स द्या आम्हाला मग आता.
ॲम्ब्युलन्स देतात.
हां, द्या.
ही लोक
नको, ती तुटलेली नको आम्हाला, नाही आवडली ती.
साखर साखर आहेत ना याला.
चाकं आहेत पण चालतच नाही ना ती, काय करणार घेऊन? पॅकिंग केली का?
पॅकिंग केली
द्या. वा, छान. अं, आता कोणते घेऊ बरं?
आटली
आता नको ती.
ही घेता येईल.
आम्हाला घर खूप आवडलं तुमचं.
ग
घर किती रुपयाला दिलं?
ग शंभरला एक.
शंभरला एक घर?
हा, हे
अ, थांबा, मी बघते हा, शंभर रुपये उरलेत का माझ्याकडे.
थांब ना, मी पैसे.
अ, बघ, आमच्याकडे आता चाळीस रुपये उरले. चाळीसला मिळेल का घर?
अरे एवढे पैसे?
हो, एवढेच उरले चाळीस रुपये. घ्या, देऊन टाका.
अरे तुम्हाला तुम्हाला दे
अ मी काय बोलते, चाळीसला घर मिळेल का? चाळीस रुपयाला मिळेल?
पैसा मिळेल आमच्याकडे.
तुम्ही किती चांगले हो, म्हणेल तो भाव देता.
अरे हे बघ, हे पैसे आहेत ना चाळीस रुपये.
आहेत, हां हां, मी दिले ते.
आम्ही
आम्हाला घर देऊन टाका मग पॅकिंग करून.
देते.
द्या.
पॅकिंग करून नाही देतात ते,
पॅकिंग नाही देत तुम्ही? मग कसं देता?
मारून फक्त देतात, मारून देतात.
फक्त बांधून द्याल? बरं, द्या मग आता.
देतात पैसे ठेवते एवढे.
हा, नीट ठेवा, व्यवस्थित ठेवा पैसे. तुमच्याकडे खूप पैसे साठले तो.
हम्म.
बापरे. द्या घर, द्या बांधून.
दोन
बांधून द्या.
कापतात ते.
अच्छा, ठीक आहे.
शंभर रुपये नाही, शंभर रुपये आहे ते.